नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करायचं ठरवलं आहे का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. THE UNIQUE अकॅडमीच्या एक वर्षीय UPSC कोर्समध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तिन्ही टप्प्यांची सखोल तयारी करून घेतली जाते. त्यात सामान्य अध्यायांचे चारही पेपर्स कव्हर केले जातात, तसंच ऑप्शनल विषयाचं मार्गदर्शनही केलं जातं. UNIQUEच्या या बॅचचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह क्लासरूम टीचिंग. यात वर्षभरात जवळपास 600पेक्षा जास्त तास टीचिंग केलं जातं. प्रत्येक विषय मुळापासून समजावून सांगणं, त्यातील संकल्पनात्मक घटकांची सविस्तर चर्चा करणं, संवादात्मक आणि विद्यार्थ्यांना सहभागी करून घेणारी म्हणजेच इंटरॅक्टिव्ह टीचिंग मेथड ही ह्या अभ्यासवर्गाची वैशिष्ट्य आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक विषयाच्या आणि चालू घडामोडींच्या एक्सटेन्सिव्ह आणि अपडेटेड अशा नोट्स विद्यार्थ्यांना दिल्या जातात. 60हून अधिक प्रिलिम्स आणि मेन्सच्या टेस्ट कंडक्ट केल्या जातात. तसंच मुलांना वेळोवेळी व्यक्तिगत मार्गदर्शन आणि मेंटरिंगसाठी फॅकल्टी ही नेहमीच अवेलेबल असते. या कोर्सच्या सुरुवातीच्या 7 महिन्यांमध्ये मुख्य परीक्षा तर उर्वरित 5 महिन्यांमध्ये पूर्व परीक्षेची तयारी करून घेतली जाते. शिवाय THE UNIQUE अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी आणि सनदी सेवेतील अधिकारी यांच्याशी संवाद साधण्यासाठी स्वतंत्र सेशन्स आयोजित केली जातात. UPSC 2026च्या अटेम्प्टसाठीच्या एक वर्षीय कोर्सची इंग्रजी माध्यमाची एक मॉर्निंग बॅच मेमध्ये चालू झालेली आहे, तर मराठी मीडियमची एक इव्हनिंग बॅच आम्ही 16 जूनला लॉन्च करत आहोत. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये अवेलेबल असेल. तुम्हाला बॅचला ॲडमिशन घ्यायला थोडा उशीर जरी झाला तरी तुम्ही मिस केलेल्या सर्व लेक्चर्सचे रेकॉर्डिंग्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. या बॅचेसविषयी अजून सविस्तर माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच ॲडमिशन घ्या. धन्यवाद.